नांदेड उत्तर मतदारसंघाचे विकासपुरुष लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एक जून रोजी नांदेड शहरात विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जनसामान्यांच्या हितासाठी सदैव कामगिरी करणारे आमदार बालाजीराव कल्याणकर यांचा वाढदिवस याही वर्षी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार आहे. त्यानिमित्त दिनांक एकतीस मे रोजी हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच दिनांक एक जून रोजी हनुमानगड येथे महाआरती, भक्ती लॉन्स येथे भव्य रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, तसेच गरजू रुग्णांना चष्मे वाटप, सुमन बालगृहात भोजनाची पंगत, श्यामनगर येथील महिला बालरुग्णालयात फळे वाटप अशा विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख गंगाधर बडुरे, जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर, जिल्हा प्रमुख मंगेश कदम यांनी दिली.
नांदेड उत्तर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेबांनी शर्मा महाराज कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याप्रमाणे सुमन बालगृह असो किंवा विविध सामा समाज उपयोगी कार्यक्रम त्या दिवशी भरगच्च कार्यक्रम होणार आहे.
मी स्वतः
तरोड्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर पण त्या दिवशी ठेवलेलं आहे. अपंगांना सायकली वाटप करणार आहेत. म्हणजे असे समाज उपयोगी अनेक कार्यक्रम आमदार बालाजी भाऊ कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. तरी मी नांदेडवासियांना व उत्तर मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी येऊन आपला कीर्तनाचा कार्यक्रम असो की नेत्र तपासणीचा, चष्मे वाटपाचा कार्यक्रम असो की इतर कोणते कार्यक्रम असो, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा. मी आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्व.